नमस्कार छत्रपती संभाजी महाराजांवर अंत्यसंस्कार कसे झाले गोविंद महार यांचे कार्य हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद दिवस हा मराठ्यांच्यासाठी काळाने झडप घालणारा दिवस होता अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वडू तुळापूर येथे ठार मारले महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते आधी महाराजांचे डोळे काढले होते जीभ छाटली होती संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले ज्या भीमा इंद्रायणीने शंभूर राजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता तीच इंद्रायणी भीमा शंभूर राजांचा विखुरलेला देह पाहत होती शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणीसुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थरकापत होते संध्याकाळ होत आली होती परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्यांजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील हेच हाल होतील असा आदेश औरंगजेबाने दिला होता औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यांवरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती अखेर पहाट झाली रात्रीचा काळापुठा अंधार आता नाहीसा होत होता तांबडं फुटू लागलं होतं झाडांची सळसळ ऐकू येत होती पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते भले पहाटे धुणी धुण्यासाठी नदी काठावर आली कपडे धुत असताना तिला जे रक्तमासाचे तुकडे काठावर दिसले कुणीतरी सांगितले आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबाने त्यांच्या शरीराचे तुकडे इथे फेकलेत ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावत जानाबाई गावात आल्या शंभू राजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरली होती गावाचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरे गावाहून गावात परतले बघता बघता त्यांच्या भोवती माणसे गोळा झाली शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला सगळ्यांचे चेहरे उदासवाणे होते अनेकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या होत्या याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ म्हणाला बाकी काही नाही आपल्या शिवाजी महाराजांच्या मुलाचे रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याच दुःख वाटतय खरं हाय तुमचं मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला शिवाजी राजांनी आपल्या लेकरा बाळांवर या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या गाव गावशिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग घेऊन गप्प बसावे हे नाही बरे वाटत बघा इतक्या दामाजी पाटील बोलले मंडई तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळी जास्त तुटते पण गावाच्या भोवताली चार पाच लाख फौजेचा तळ पडलाय बादशहाची फौज लय दांडगी हाय त्यानं त्या रक्तमासाला कोणी शिवू नका असा फरमान काढलंय खरंय पाटील आज दिवसभर दहा गावातला फारसा माणूस बाहेर पडलेला दिसत नाही उगाच बादशहाची नको कळ काढायला पंचक्रुशातली बाकीची सारी गावं गबगार पडल्यात आपणच कशाला घोड्यावर बसायचं आता रात्र होत आली होती गाव पाटलानं निकाल दिलेला होता गावकरी आपापल्या घराकडे परतले होते भाकर तुकडा खाऊन अंथरुणावर पडायची तयारी करू लागले पण जनापर्टी मोठी जिद्दीबाई होती ती थेट राधाई पाटलीच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केले शिवाजीराजे आणि संभाजी राजांविषयी आधी गोष्टी निघाल्या त्या आठवणीने साऱ्यांची काळी झेलावली होती रात्र बरीच वाढली होती तरीही कोणीही तिथून हला हलायला तयार नव्हतं मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलेनीने बोलावून घेतलं तेवढ्या त्या ते साऱ्या प्रकाराने बेचन झालेला गोविंद महार पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला आता जनाबाई बोलू लागली आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मास गोळा करून आणले तर त्याला अग्नी दिला तर बादशाह करून करून काय करेल गाव जाळेल इतकंच ना जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली त्यातच गोरखनाथ बोलले आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कोणीही कोणा माणसाचं प्रेत प्रेत आढळलं तर ते त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्र पुराण सांगतं गोविंद म्हणतो इथे शिवाजी राजांच्या लेकराचं तुकडं तुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडले आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या चला नदीकाठी चला असा एकच आरोळा उठला बाहेर गच्च काळोख पण साऱ्या लेखी बाळी पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या वाड्यातील हा गलका दामाजी पाटलाच्या कानावर गेला आज झोपलेला पाटील गडबडीनेच बाहेर आला कारभारणी काय हा पोरकटपणा लावलाय बादशहाने गावावरून गाढवाचा नांगर फिरावला म्हणजे कळेल तुम्हाला कारभारी कार्भार, कारभारी शिवाजी महाराजांच्या लेकराचं मास घारी गिधाडांना देण्यापरीस आपण आणलेले काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला पाटलीन ही पाटली, वाड्यातून बाहेर पडली तिच्या झपाट्याने बाहेर पडली नदीच्या दिशेने त्यांची पावली पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता एकदाच नदीकाठ आला आसमंतात काळा अंधार होता त्यात बादशहाच्या चाहा फौजेची भीती होतीच सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातली सगळी मंडळी त्यांच्या पाथ किनारी येत होती त्यांच्या सोबत दामाजी पाटीलही होते मध्यरात्री असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्यांच्या छावणीत ढाराडोवर झोपलेले होते गा गावकरी दपकत दपकत पुढे आले त्यांनी कुडाचा चुला पेटवला त्याच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली राजांचे कान पाय हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे नेसूची धोतर सोडली त्यामध्ये मासाचे मिळतील ते तुकडे गोळा केले त्या काळाकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली कोणी शेणकूट आणले कुणी लाकूड फाटा आणला दहनाची सगळी तयारी झाली समोर पेस निर्माण झाला चिता रचायची कोणाच्या जागेवर दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते त्यांना जमीन हा तिथून कोसभर अंतरावर शिवाय तिथून बादशहाचा तळही अगदी जवळच बाकीचे जमीन मालक घाबरले उद्या बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर संपूर्ण गाव कुजबुजत होतं शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद महार पुढे धावला गाव शिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला या इकडं ही आम्हा महाराजांची वतनी जमीन इथं आमच्या जमिनीत द्या अग्नेशंभूराजांना समजा उद्या बाचाचे संकट आलंच तर कुठं बी निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा कसं विसरू आम्ही तिथे गोविंदच्या जागेवर सरण रचलं गेलं बादशहाची फौज कधी अचानक गावात येऊ शकत होती दामाजी पाटलानं गावातील तरण्या पोरांना गाव शिवारावर उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले अचानक वैर्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशी बाहेरच आडवा गोफानीतल्या दगडाने लोळवाय की काला प्राण गेला तरी चालेल परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका असे दामाजी पाटलाने पोरांना बजावून सांगितले गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली अखेर शंभूरायांच्या चेतेला अग्नी दिला गेला आग धडधडा पेटू लागली आगीच्या ज्वाळा काळ्या अंधारावर आसमंतात गेल्या गावकऱ्यांना हुंदका फुट हुंदका फुटला होता आयाबाया तर जोरजोरात रडत होत्या पोरं तर धाय मोकलून रडत होती पुरुष मंडळी देखील गोरासारखे हंबरडा फोडत होते अरे रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलासर पाखरा त्या शोकाला अंत नव्हता लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या पहाट होण्याआधीच राजांची चिता विझवली गेली राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली आता उजाडू लागलं होतं पाखरे जागी होऊ लागली होती नदी काठावर जमलेला तो वढू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचे समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होते नमस्कार